नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पंचायत समिती पैठण येथे खासदार कल्याण काळेंनी घेतली शासकीय आढावा बैठक. कल्याण आढावा बैठकीत मराठा आरक्षणावर जोरदार घोषणा. नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या अध्यक्षतेखाली पैठण तालुक्यातील विविध शासकीय विभागामार्फत राबविण्यात आलेल्या व प्रलंबित असलेल्या योजनांची माहिती घेण्यासाठी तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे, कृषी अधिकारी, कृषी सेवक, ग्रामीण व शहरी आरोग्य विभाग, भूमी अभिलेख, मंडळ अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, वनरक्षक, सामाजिक वनीकरण, पशुसंवर्धन, रेशम विकास, महावितरण, तालुका क्रीडा विभाग, मत्स्य व्यवसाय, भूगर्भ व भूजल, नगरपालिका, महिला व बालविकास, तालुका शिक्षणाधिकारी या सर्व शासकीय विभाग प्रमुखांची आढावा बैठक तालुका प्रशासन यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली. बैठकीत पैठण काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद तंबे यांनी जलजीवन कामात मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोप केला व केकतजळगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना झालेल्या विषबाधेची चौकशीची मागणी करून संबंधितांना निलंबित करण्याची मागणी केली. या बैठकीला माजी मंत्री अनिल पटेल, ओबीसी मराठवाडा अध्यक्ष कांचनकुमार चाटे, उद्धव बालासाहेब ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष दत्ता पागोर्डे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद तंबे, सारंग चव्हाण, विलास शेळके, रवींद्र काळे, रमेश पटेल, आप्पासाहेब गायकवाड, विष्णू बोडके, मुख्तार पठाण, डॉक्टर गुलदाद पठाण, उमेश पंडुरे, असमत पठाण, नजीर भाई आदी मान्यवर उपस्थित होते. पैठण तहसील रिपोर्ट मनेश आव्हाडची रिपोर्ट.